नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ शुभ सकाळ. तर Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज भाऊबीजचा दिवस आहे आणि मी आलो आहे भाऊबीजसाठी दादाची इथे, कारण काय ताई पुण्यावरून तिथे झाले आणि एक दिव्यावरून तिथे झाले. काल संध्याकाळी आलेत आणि मी आज सकाळी उठून आलो आहे. तर मित्रांनो आलो आहे वेस्टला, चौथ्या माळ्यावरती आलो आहे दादाच्या इथे. तर बघू शकता तुम्ही, दरवाजा बंद आहे. हा वाटच बघत असतो दरवाजा उघडायची. बघा,
या या.
हाय विघ्नेश.
हाय.
मग यायला घातलं म्हटलं
जायतला का आणलीस?
तयारी होती तिची.
अगं तो व्हिडिओ काढतोय आणि तुझं काय चाललंय?
वहिनी नाश्ता बनवतात इडली. बघा दादा भाऊबीजची तयारी करतोय बघा. हा काय ग, काय इकडे वहिनी घ्या. हो फराळ माझ्या दिला. काय घे,
अरे आगी तुला आमची
हे घे मावशी काय देस आणि तू
कुठल्या मावशीचं?
आता पुण्यावाली मावशी कुठली आहे?
आगी
भेटा दाखव पहिले, भेटा भेटा दाखव भेटा.
माझे घरात कुणाला?
फराळ वाटतंय हे घे
उभा लावायचं का? असा उभा. ए बाई,
भाऊबीज चालू आहे विघ्नेशची.
अ सरका
येतो
येऊ दे सरका. ए विघ्नेश तिच्याकडे बघ, विघ्नेश तिच्याकडे बघ ना.
येतो आवाज.
अगं आधी पेढा बरं, त्याच्यात 1 रुपया नाही ठेवला, 1 रुपया ठेवा त्याच्यात, ते सुट्टा 1 रुपया.
त्याला नाही देत. सोन्याची वगैरे अंगठी द्या नाही.
नाही तर अंगठी कुणाची आहे? अंगठी आहे काय कुणाकडे?
हसू नकोस तू, काय आहे? हसायला शिकव.
आता वर.
नाही पाहिजे.
राखी बांध.
कशाला नारळ दोन कशाला
बाई नाही करा मी.
तो देऊ नाही, त्याला आता तो दोरा गुंडाळून द्यायचा असतो.
हा करगोटा
हॅलो मग बाय, कुठे भाऊ चालले? 2 मिनिटात अर्जंट आहे. हा चालेल.
हा
अशी ए अशी एकाच्या होऊन अशी ओवाळायची 3 वेळा.
दिव्याला घे आणि 3 वेळा ओवळ.
हा, दिव्याला दिव्याला घेऊन करायचा असतो.
हा बस.
बर.
10 वेळा बोलला.
हा हा, चल बाय, नंतर आता आम्ही करता आठवणी. बघू आता नियोजन काय होतंय करतोय ते.
काय पडते
हा, ड्रोन साठी पैसे आले.
असली आहे की नकली बघतोय. त्याला 1000 पाहिजे.
असली आहे रे.
थांब अजून.
ती बघ काढते पप्पा त्यातल्या.
नको नको, पप्पाच्यातले कशाला?
ए, त्याला नको एवढं.
त्याला 1000 पाहिजे ना ड्रोन साठी.
आता पाया पडला.
ए अरे तू दे, तू दे.
ए असं थांब, असं दोघांनी. अरे तू डोळे नको ना असे करू, असं मोठे करतो.
दाखव ग, दाखव.
आता इकडे बघा.
फटाका बिटाका वाजवा. अरे विघ्नेश, फटाका बिटाका वाजवा.
विघ्नेश, फटाका फोड.
आयुष्यमान भव.
हो, भारी आलाय. हा, जा. थांब. ए मावशी, थांब. ए मावशी, इकडे बघ. हा. अरे बास, आता बस, परत मम्मी पडते.
परत पुढं.
करू नका बरं फोटो काढताना.
म्हणजे
जाऊ दे.
तू खायला खाली जा.
पारोशी.
गप्प.
पार्वती.
हिला घ्या. ही बघा, व्हिडिओ काढून जेवायला बाहेर चला.
चला हो, स्वप्नीलचा बी उपवास आहे.
ए मावशी, बाजूला हो.
स्वप्नीलचा बी उपवास आहे.
तिकडे बघ ताईसकडं. मला तिला तांदूळ दिसत नाही.
ते नारळ सरळ कर तिकडे.
ही बघ मधी, ही मावशी मधी मधी.
आधी काय
तो शेंडा शेंडा जळला.
नाही नाही, जमलं तर फोन करेन.
ए, एक नारळ राहू दे बाई, मग परमेश्वर. थांब ए. ए, इकडे बघ. नीट बघ, हस जरा. अरे नको. इकडे बघ. अरे इकडे बघ मम्मी. त्याच्याकडे नको बघू.
व्हिडिओ
गडबड गडबड काय गडबड करायला. ए थांब, तो चमचा दिसतोय पेट्यापेक्षा. आता काय नारळ भेटव इकडं बघ.
ए मध्ये सर, ते इकडून जा, पाठवून जा.
इकडं बघ मामा. ए, त्याच्याकडे नका बघू, तो व्हिडिओ काढतोय. हा, आता इकडे बघ, त्याच्याकडे नको बघू. ए, हा, नीट बघ. बास. अगं आशीर्वाद दे आणि त्याच्याकडे बघ. पडशील.
नाही.
तिच्याकडे बघ.
इकडे बघ आता. थांब, इकडे बघा आता. ए, इकडे बघ. हा.
तो वर तर कर. ये आमच्या
एवढा नको.
नारळ मिळवली पाकिट
ते अंगठी अंगठी पण फिरव.
आणि ही एक खुर्ची इथे बसले.
पाकिट कुठं आहे?
ये बघ, ये धर, मी इथं बसलोय.
बाबांचा फोन आलाय.
हा कट कर.
कट करू.
थांब.
विघ्नेश कसा व्हिडिओ बनवतो सब?
अरे भावानं टोपी बिपी घालायची.
अरे तुम्ही सोडा ना, तुमचे हजारो हात.
इकडे बघ मम्मी.
हा
मला काय पकडायचं?
बाहेर गेलेले टोप्या.
भाव असे इथं होती टोपी कुठेतरी
तुझी मावशी अशी आहे. अंगठी फिरव त्याला.
असू दे मग स्टाईल आहे ती.
एवढं
एवढा
हा सरळ करून
नको.
एकदम कुठं फिरवतीये?
थांबायचा स्टाईल आहे तर.
वशी
अरे अशी काय, मी इथे व्हिडिओ काढतोय.
ए सानवी
ए वहिनीला देते काय पाहिजे तो. एवढं नको.
चाल.
द्या.
अरे असं अरे एवढा नको पाकिट
चालू आहे का मग?
दिसाय नको त्याच्यात.
दिसते.
अरे भाऊ माझ्याकडे नाही, तिकडे
<laughs>
कॅमेरामॅनच बरोबर नाही.
ते काय आमचे बियाण करा
जर पाया पडते
ए मामा, मामानी केलं तसंच.
काय
आशीर्वाद दे. ए ही बघ मधी मधी.
आम्ही जर लांब आहे बाहेरच राहिलं.
बाई, फॅन लावला तर बरं आहे.
थांब थांब, आमची पंक्ती झाली. 2 मिनिटं हो, 2 मिनिटं हो.
बस आता. तू पण मोठा पाया पड. अगं ही बघ. विघ्नेश, तू पण असाच पाया पड आमच्या.
बबनला मी असाच दिला एका हातात.
बस.
एका हाताने दिला
हो चांगला.
विघ्नेश, विघ्नेश, ए विघ्नेश.
असं पकड ना, ती माणसं दिसली पाहिजे.
अहो का भाऊबीज करतायत.
मम्मी व्हिडिओ
तिचा मोठा नको, मोठा नको.
हाय गाईस,
चांगलं बघ केवढं.
ए विघ्नेश बोल.
हाय गाईस, तर मी परवेश काकांचं टोकणार.
ना.
नाही म्हणत नाही काय
अरे लूज होईल तर
अगं ही गोल फिरते. मामाच्या वेळेस नाही फिरली गोल.
हो काय हा?
फिरली. ही नाही फिरली मम्मी.
आता फिरत.
सोपान
तर गाईज, तिथे सोपानबाई बसलेत आणि एक बुरशी इथे आणि एक बुरशी पळाली आतमध्ये.
इकडे इकडे. काय म्हटलं?
फोटो काढ.
फोटो कुठला?
थांब.
नाही, हिला काढ.
ए, इकडं बघ.
तिच्याकडे बघा.
आला.
वाट लावली नाही तिघांनी.
इकडे बघ.
इकडं बघा. ए, इकडं बघ.
हा हलवत बसतो आपला.
ते का बुरशी अजून एक.
ए,
त्याला बरोबर फोटो काढतोय, कोण काढतोय?
फोटो काढ.
थांबे विघ्नेश, पाय घे, पाय घे, आत पाय घे.
अरे बारक्याच्या पाया कशा तुम्ही पडता मला समजत
ए थांब मावशी, मावशी थांब ना.
असू दे, आशीर्वाद लहान आहे. ए, आमच्या नको लहान आहे.
ए मामा, मावशी, मामाने डोळेच बंद केले होते.
कोणी मी?
नाही, पाया बारक्यांच्या पाया नाही पडत.
हो.
बारक्याला भाऊ आहे.
इथे काढ ना, इथे काढ.
आता आपण चला, आता आपण काढूया.
आपण काढूया.
मग 10 रुपये आहेत का तुमच्याकडे?
त्यांच्याकडे आहेत ना?
पप्पा 20 रुपये.
माझ्याकडे 20 रुपये आहेत.
20 रुपये 20च्या माझ्यात
मग तसं त्यांच्याकडे
एक 10 पाहिजे, 40 आहेत.
किती रुपये घालताय भावाला?
मी
हो, 5000.
500.
भावाला त्याला चॉईस होईल तो घेईल.
10,000 टाकते.
हा भाऊ वाट बघतोय.
कधी गिफ्ट देतोय?
ड्रोन कधी देतो ड्रोन?
10,000 टाकतेस ना?
खोल आता. हा.
Drone camera,
drone देते हे करा,
ये इकडे बघ रे, इकडे इकडे ये.
drone camera येतोय भाई.
फोटो काढा.
तमच भरवते ही.
नाही ड्रोन.
ड्रोन देते वेळी शूटिंग करा.
गोट्यान ड्रोन कॅमेरा आणला नाही,
नाही
आणला नाही.
पाया पडू का आधी गिफ्ट देऊ?
नाही ना, पहिला पाया पडायचा, पहिला पाया पडायचा.
नाही, त्याचा गिफ्ट घे पहिला.
हे पुढं पट्या
तो तो गिफ्ट आपल्याला काय देतो तो बघू आधी.
ए, पहिलं माझा.
हा,
काय पाकिट?
मग बहिणींकडनं मागतोच.
तू किती रुपये देतो बघ, त्यानंतर ड्रोन दे, त्यानंतर ड्रोन दे.
सगळ्यांची आठवण करून दिली तरुला, भावेशला, अर्णवला.
पाया पडायला सांग पहिला.
पाया पड.
हे बघा, ड्रोनचे गिफ्ट भेटले विघ्नेशला. हे विघ्नेश, ओपन करायचं तुला, ओपन करायचं आहे लगेच आपल्याला उडवायचा ड्रोन.
पाया पड. नंतर
पाय पण लांब कसा करतो.
हा, ती त्याला आठवण करून दिली, भावेश आहे, अर्णव
ओ काढा फोटो, फोटो काढा.
ओपन केलं.
आहे, तरू आहे, ती मीरा आहे, सगळ्यांची आठवण करून.
हा, ये चल रे, ड्रोन ओपन कर. चल चल चल, पाया पड.
ए काढा.
चला भाव प्रेमाने पाया पडतोय.
अरे मी स्वप्नीच्या पाया पण नाही पडला ह्या रिएक्शन.
मग
अरे मग
तो कधीपासून म्हणतोय?
मग
<laughs> मी मागापासून आठवण करतोय.
बस कर, बस. चांगला आशीर्वाद.
हे जा, हे गिफ्ट ओपन कर. चल चल
हे गिफ्ट ओपन
तो तरी कुठं
लवकर.
करा.
माझ्या पाया पडलाय?
गिफ्ट ओपन कर.
थांबा थांबा जरा. हे फोटो काय गिफ्ट ओपन करते मी, पत्ता बनला.
कशाला?
ड्रोन कुठं आहे?
काय आहे काय?
ड्रोन आतमध्ये आहे. बघा, भाव लगेच गिफ्ट भेटले भेटले लगेच ओपन करतोय. बघूया काय आहे. Drone camera,
drone camera.
Drone
drone कॅमेरा
खाल्ले धूळ, खाल्ले धूळ.
भावाचा पचका, भावाचा पचका बनलाय. अशा प्रकारे भावाचा पचका बनलेला आहे.
अगरबत्ती.
अरे वैष्णवीचं पाकिट.
भावाचा पायवारी करणार पुण्याला,
ओवाळून घे स्वाती, ओवाळून घे आता.
स्वातीने दिलाय. अरे माझं पाकिट.
भावाचा पायवारी करणार पुण्याला.
गोट्या फोटो काढ.
पाय वरती कर.
ए फोटो काढ ना त्याच्यात. धर विघ्नेश.
अशा प्रकारे भावाला अगरबत्ती भेटलेली आहे.
अरे पाय मांडी तरी घालू दे गोट्या.
विघ्नेश मांडी घाल.
काय उपयोगाचा नाही.
भाऊचा पचका
तोंड चांगला कर.
आता तोंड तसंच होणार त्याचा.
सरळ कर. नीट बघ विघ्नेश इकडं.
भाऊ शाड झालेला आहे असं बोला ना.
भाऊ तो मोठा पचका झाला त्याचा.
मोठा ड्रोन पाहिजे ड्रोन.
अरे स्वाती ओवाळचा.
ड्रोन पाहिजे, ड्रोन आगे ड्रोन आता लावत बस.
जा दीदी.
अगरबत्ती लावेल.
अरे अजून स्वातीची ओवाळायची ना स्वाती.
स्वाती दीदीचा गिफ्ट
याच्यात गाडी असल.
करताना एडिटिंग करताना तशीच कर.
हे बघा स्वातीन आणलेला आहे.
हे तर उचल ना बस आता.
ह्याच्यामध्ये काहीतरी ड्रोन असणारच, ड्रोन कॅमेरा.
नाही, आम्हाला का काल कळलंय.
गोट्याला दिला
दिला हो दिला नाही. काल त्याचा तोंड बघ.
स्वातीला दिला.
ए इकडे बघ. तोंड सरळ कर.
आता खुश आहे विघ्नेश, विघ्नेश खुश आहे,
विघ्नेश, विघ्नेश दीदी. ए मामा हात वर घे.
काय
इकडे बघ विघ्नेश.
कुणाला
विघ्नेश खुश आहे.
एक पाकिट नाही, हे कुणाला तो पाहिजे करू.
आता ड्रोन कॅमेरा भेटणार.
हे दोन कुणाला?
माझ्याबद्दल माझा गोडच
चला
तो तू पाकिट कुठं?
पाय पड.
काय पण पाकिटच नाही.
हे पाया पड,
पड माझ्या, मी नाही पडणार तुझ्या.
माझ्याशी कोणी येत नव्हतं.
ए इकडे बघ.
वा मी काय बोलते, हे हे कुणाला आणलंयस?
हा तू तुला पाकिट आहे का पाहिजे?
त्याच्या पड.
लवकर लवकर गिफ्ट ओपन करायचे आहे, लवकर.
हा पण हे कुणाला?
पड त्याच्या. अगं, त्याची टोपी. मी पडू?
अरे हा दादा कोणती सारखी टोपी झाली.
हा तो देणार ना,
थांबा.
तो देणार बरोबर पाहिजे.
लवकर गिफ्ट ओपन कर विघ्नेश, गिफ्ट ओपन कर.
काय आम्ही अशीच केली म्हणजे मी नाही सोपली
अरे बाबा यांचा पाया पडते रे, फोटो काढा.
मला.
थांबा त्यांना, थांबवा त्यांना.
काय काढा.
ए थांबा.
ए ओपन कर, ओपन कर, चल चल
गाडीवाला आला बाहेर.
चल. आता गिफ्ट ओपन करूया.
ए इकडे बघ विघ्नेश. विघ्नेश
ए गिफ्ट ओपन कर आता लवकर, चल चल लवकर.
काही आला तर बघायला
आता एक फोटो काढायचा.
त्याच्यातून पण अगरबत्ती याचा ना यार.
दुसरी
आम्हाला पण महाग
आता बघूया याच्यामध्ये.
व्हिडिओ काढू.
नाही नाही फोटो काढ, हा व्हिडिओ काढ,
व्हिडिओ.
शिकवण सुटलं तेव्हा
व्हिडिओ काढ.
काय
आता बघूया याच्यामध्ये काय निघतोय तो ड्रोन कॅमेरा.
गाडी पाठी काय
एकामध्ये पचका बनलाय त्याचा.
राड चालू केलं.
ड्रोन कॅमेरा.
चप्पल दिलाय का?
हे पुण्यावरून कोल्हापुरी चप्पल.
चप्पल चप्पल पुण्याची कोल्हापुरी.
अरे वा ना, मला ते चप्पलच आहे का? चप्पल कसं बसतो पण. अरे वा.
काय चप्पल, रिमोट वाली कार, ड्रोन कॅमेरा.
अरे ड्रोन आहे, ड्रोन आहे, ए ड्रोन.
याच्यामध्ये पण पचका बनलेला ड्रोन कॅमेरा नसून रिमोट वाली कार.
तो ड्रोन त्याचा तो घेणार आहे.
आणि ती कार दिली मग
नाही
नाही, ही हाय सरा तशी.
मग
एक नंबर कार आहे ही.
अरे फोड लवकर इकडून,
कशाला पसंत घ्यायची?
काढायची
इकडून काढ. ही बघ
गणपतीला आणली ती पसंत नाही, ती तिला रिटर्न.
ही आणायची ना त्यापेक्षा
ही चांगली आहे.
ही वेगळी.
ही आणायची.
भारी आहे.
विघ्नेश चालेल लवकर.
मग सेकंड वाली.
त्याची अपेक्षा वाढत जातात पुढे पुढे.
सेकंड नंबर हीच आहे, कलर नव्हता त्याच्यात.
अरे एक दिवशी ओरिजिनल कार घेऊन ये ना खाली.
तिथेच बसून चालव.
हा.
अरे पण त्याचे सेल कुठं?
ए विघ्नेश, ए
चालेल लवकर.
शेल आहेत की त्याच्यात?
विघ्नेश, आता इथून पुढं कधी रक्षाबंधन भाऊबीज काय नको, त्या सगळ्या
नाही, डबल आणलेलं ते.
ते कशात आहे ते?
बहिणींना मिळून सगळ्या फोर व्हीलर गाडी त्या
हे बघा कार आता चालवायची आहे कार,
या ये मोठे ए स्वाती,
म्हणजे शेल
रिमोट आली कार.
तुम्ही अशा नकली नकली कार किती घ्याल, एकच त्याला
हे लावायचंय का?
सेल आहे का आतमध्ये?
फोर व्हीलर घेऊन देता ना.
तो घेल मामा.
एकदा एकदा आम्हाला एकच फोर
असतील. काय? ए नाही.
सेल टाकलेले आहेत.
व्हीलर घेऊन द्या ओरिजिनल.
हे
शेल आहे त्याच्यामध्ये, पण ते दुसरे शेल आणले
ते नको लावू.
हे ठेव बघ.
उडा.
केली.
हे बघा रिमोट आली कार.
लाईट
ए गणपतीला, शिमग्याला, होळीला.
कशी आहे? आवडली का? आवडली का?
मला ड्रोन पाहिजे.
दोन पाहिजे आता.
तुझा तो घे हॉटेल पण.
घाणेरडी तोंड बंद कर तुमची.
हे मागचा फॅन चालू कर ना.
मोठ्या फोटोशूट कर.
हो.
छपरी.
हे काय झाला?
अगं हळू
चम्मच पण कुणीचा भारी आणला नाही.
तू मला नको भरू यातला,
तापली ती.
हो.
असा फक्त ऍक्शन करतो
उपवास आहे त्यांचा, बडीशोप खाऊन.
काय तापले?
कुठे, असा ऍक्शन कर.
इकडं बघा.
आता एकटा भावाला एवढा खवल्यावर कसा व्हायचा?
वाटाला लावलाय.
ए इकडं इकडं बघा आता. बास मामा.
तोंडात घुसो.
हे मामी इकडं बघ.
हा उचल बघ.
अरे बाजूला घे ना बास.
अरे उचल, अरे उचल.
अरे वाटतं पाकिट केला नाही.
हॅलो हा बोल.
मावशी.
हा
ए इकडं बघा. ए इकडं बघ.
पाय पड आता. हे आशीर्वाद दे. अरे थांबा, नाही तर काय
अरे काय फोटो काढेपर्यंत थांबशील का ना?
पाय तरी सरळ कर मग तू.
दोन दोन मिनिटाचं पाया पडतात बघ.
असं असं
ती घरीच आहे.
हा आता तू पड.
आता तू
मी उभं राहते.
हा
नाही मला वाटतं
मागे तू जरा मला पाठवतो पुढे होती.
केस अडकताय त्यांचा.
हात ठेव, हात ठेव.
त्यांनी एक्स्ट्रा शेल दिले होते, ते राहिले घरी.
अरे तसा असा हात आशीर्वाद. हा हो
निघाला का रे?
पैसे कुठे तिच्याचे? हे बाबांचा फोन आलाय, कट करू?
हा उचल
तिकडे तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे.
बस दिया त्याला पडा सांग आता.
एवढं कवर कसं होणार?
तू काढ, त्याच्यावरती नाही चालणार.
कुंका कुंका एकमेकाला.
दोघांचा एक काढीन फोटो नाही तर काय काय नाही.
बस.
हा नुसता वैताग आहे.
अरे पैसे उडाले.
अरे ये. आय, त्याची गाडी आधी पलते.
अरे अरे
ऐका गावात. अरे 1500 ठेवते ड्रोन साठी.
दिवा विजवलात. आधीच एकतर त्यांच्याकडं माचीस नाही.
माझ्याकडे नाही मोठी
हे माचीस कुठे आहे?
अरे 1000 रुपये देस की ये.
हे 1000 रुपये दे ना, 1 रुपये दे.
अरे 1000 रुपये दे.
तो 1 रुपये देईल पण 1000 रुपये नाही देणार.
अरे मग तेच द्यायचं आणि तेच घ्या, कशाला व्हिडिओ त्याला.
अरे व्हिडिओ नको कशाला.
व्हिडिओ नको, स्वतःची काढलेली बरी.
इकडे बघा आता, इकडे बघा आयुष.
कसं चालू आहे?
पाय पड आता.
मग आता खाल्ल्याशिवाय मी पण नाही खाल्ला.
अहो पप्पा काय तुम्हाला ना ओवळायचं?
काय
कपडे कशाला काढायला लावलेत मग आम्ही?
अगं दे ना लवकर, दे ना, फोटो काढ ना.
काढला ह्याच्यात
हे पाया पड आता.
चांगला झालाय.
ते कपडे काढतायत.
अरे मी तरी कसं सांगू काय चांगला झालाय?
काय काय चांगलं
अगं बाय माझ्या अशी पाया पड ना.
स्वाती म्हणजे काय चांगला झालाय?
मामाला विचारा ना कस्टर्ड पावडर घेऊन ये म्हणून.
मी नाही खाल्ला तर तुला काय सांगू काय चांगला झालाय तो?
अरे मामाला सांग कस्टर्ड पावडर घेऊन यायला.
म्हणजे तुका बराबर काय चांगला झालाय?
आता तू पड.
काय लाडू?
खाल्लाच नाही. मग मी खाल्लाच नाही तर तुला सांगू का?
स्वाती, ते फोन कर परत आपल्या जायला लागेल जा.
और टीटा मारू नको पाहिजे व्यवस्थित.
हे चल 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 लवकर.
काय?
झालं.
कोणी आहे मी?
आणि इकडे ठेवला पाकिट. अयो.
ठीक आहे, दोघांना ठेवलं तिकडं.
कसा अशी ना.
पप्पाच नुसतं पाकिट सुटतोय, लेकाचं पाकिट सुटतोय.
जोरात नाही बघ, अशी ओवाळायची कपाळावर टाकायची, परत ओवाळायची कपाळावर टाकायची, असं असतं. म्हणजे या आरतीच्या ह्याच्यातनं ओवाळायच्या दिव्यावरनं. जेव्हा भूक लागले वरती
इकडचे सगळे
कॅमेरा कोणाचा आहे?
युट्यूबर.
आंबे
अरे स्लो फिरवती.
आईस्क्रीम बनवलंय.
ये तू करतोय.
हे माझा काढ गोट्या घे.
अरे ए, तो कॅमेरा
या येडे आहेत काय?
आमचा घे रे दोघांचा पांगे, आमचा घे पांगे, आमचा घे दोघांचा.
हे थांब जरा,
इकडे त्यांचा घे.
हा स्लो घे, स्लो घे. स्लो घे.
असा नको घेऊ.
टी पोई.
येऊ दे मागं.
हात बरोबर आहे ना?
रागात
हात बरोबर आहे ना? असाच ना?
जरा अजून जवळ घे.
ती आली व्हिडिओ.
आता काय करशील?
लोखंडाचा फोन आहे, भूषण लोखंडे.
हा कट कर.
ए इकडे बघा.
मित्रांनो, आमची छोटीशी भाऊबीजची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.